गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, मी सौ विनया जोशी यवतमाळ इथून बोलते. सर्वप्रथम मी Ashadikartikivari Mahamandal जबलपूर व श्री संतोषजी गोडबोले व वारी मंडळाचे सर्व सदस्य कार्यकर्ते यांनी मला बालभारतीच्या कविता सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. गेले काही महिने वारी महामंडळाने अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले. त्याचप्रमाणे दिनांक एक सप्टेंबरपासून बालभारतीच्या कविता वाचन हा स्तुत्य असा कार्यक्रम सुरू केला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमाने का होईना आपण थोडा वेळ बालपणात रममाण होऊया. सर्वप्रथम मी कवी कुसुमाग्रज यांची कणा ही कविता आपल्यासमोर सादर करणार आहे. विश विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच वि वा शिरवाडकर हे मराठी भाषेतील अग्रगण्य कवी, लेखक, नाटककार व समीक्षक होते. त्यांनी कुसुमाग्रज या टोपण नावाने कविता लेखन केले. ते आत्मनिष्ठ व समाजनिष्ठ जाणीव असणारे मराठीतले महत्त्वाचे लेखक मानले जातात. शिरवाडकरांचे वर्णन सरस्वतीच्या मंदिरातील दैदिप्यमान रत्न असे करतात. त्यांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन अथवा मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रामाणिक सामाजिक आस्था, क्रांतिकारक वृत्ती आणि शब्दकलेवरचे प्रभुत्व ही त्यांच्या काव्याची वैशिष्ट्ये आहेत. कुसुमाग्रजांच्या कविता तरुणांना प्रेरणा देणाऱ्या आहेत. त्यापैकीच त्यांची कणा ही युवकांना स्फूर्ती देणारी कविता मी आज आपल्यासमोर सादर करणार आहे. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा.
यानंतर आपल्यासमोर बालकवींची कविता सादर करणार आहे. त्यांचे नाव त्र्यंबक बापूजी ठोंबरे आहे. त्यांनी बालकवी या टोपण नावाने कविता लेखन केले आहे. हे मराठीतील एक श्रेष्ठ निसर्ग कवी होते. निसर्गातील विविध दृश्यात त्यांना मानवी भावना दिसतात. त्यांच्या अनेक कविता जसे आनंदी आनंद गडे, औदुंबर, फुलराणी, श्रावणमास ह्या कविता प्रसिद्ध आहेत. त्यांच्या कवितेत वास्तववादाचा अवलंब न करता कल्पनावादाचा अवलंब केला आहे. प्रस्तुत कविता चिव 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 रे या कवितेतून दिसून येते. चिव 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 रे तिकडे तू कोण रे, कपिला मावशी कपिला मावशी, घरटा मोडून कागजाशी, नाही ग बाई मुळीच नाही, मऊ गवत देईन तुशी. कोंबडी ताई कोंबडी ताई, माझा घरटा पाहिलास बाई, नाही ग बाई मुळीच नाही, तुझा माझा संबंध नाही. कावळे दादा कावळे दादा, माझा घरटा नेलास बाबा, नाही ग बाई चिमणूताई, तुझा घरटा कोण नेई. आता बाई पाहू कुठे, जाऊ कुठे, राहू कुठे, गरीब बिचाऱ्या चिमणीला सगळे टपले छळण्याला. चिमणीला मग पोपट बोले, का ग तुझे डोळे ओले, काय सांगू बाबा तुला, माझा घरटा कोणी नेला. चिऊताई चिऊताई, माझ्या घरट्यात येतेस बाई, पिंजरा किती छान माझा, सगळा शीण जाईल तुझा. जळो तुझा पिंजरा मेला, त्याचे नाव नको मला, राहीन मी घरट्याविना, चिमणी उडून गेली राना. यानंतर कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या मन वढाय वढाय ही कविता आपल्यासमोर सादर करणार आहे. बहिणाबाई यांचा जन्म नागपंचमीच्या दिवशी अकरा ऑगस्ट अठराशे ऐंशी रोजी झाला. बहिणाबाईंना लिहिता येत नव्हते, त्यामुळे त्यांनी केलेल्या अनेक कविता कुणी लिहून न ठेवल्यामुळे काळाच्या ओघात नष्ट झाल्या. काही रचना त्यांचे पुत्र सोपानदेव चौधरी यांनी टिपून ठेवल्या. त्यांच्या काव्यरचनेची वैशिष्ट्य म्हणजे लेवा गणबोली म्हणजेच खानदेशी भाषेतून अतिशय सोप्या शब्दात जीवनाचे तत्वज्ञान व्यक्त करणारे हे काव्य आहे. प्रस्तुत कविता मन वढाय वढाय यामध्ये आपले मन हे कसे असते, त्यांच्या अवस्थेबद्दल त्यांनी खानदेशी भाषेत वर्णन केले आहे. त्यांच्या अनेक कवितांचा समावेश मराठीच्या पाठ्यपुस्तकात करण्यात आला आहे. मन हे चंचल असते, ते एका जागी स्थिर नसते, हे त्यांनी या कवितेमध्ये सांगितले आहे. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकल हाकल फिरी येते पिकावर. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता व्हत भुईवर गेलं गेलं आभायात. मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंडारल उंडारल जसा वारा वाहादन. मन जहेरी जहेरी याचं न्यार रे तंतर, आरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर.
मन एवढ एवढ जसा खसखसचं दान, मन केवड केवड आभा यत भीमावना. देवा असं कसं मन असं कसं रे घडलं, कुठे जागेपणी तुले असं सपन पडलं. यानंतरची कविता म्हणजे अंगावर रोमांच आल्याशिवाय राहणार नाही. ती कविता म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांची जयोस्तुते ही कविता. सावरकर हे लहानपणापासूनच अत्यंत बुद्धिमान होते. वक्तृत्व, काव्यरचना यावर त्यांचे प्रभुत्व होते. जिव्हा आणि लेखणी ते सारख्याच ताकदीने चालवत. तब्बल अकरा वर्षे अंदमान येथे काळ्या पाण्याची शिक्षा भोगत असतानाही सावरकरांचे सर्जनशील कव कवित्व आणि बंडखोर क्रांतिकारत्व तसूभरही कमी झाले नव्हते. बाभळीच्या काट्यांनी त्यांनी तुरुंगाच्या भिंतीवर महाकाव्य लिहिले. असे हे स्वातंत्र्य सैनिक, समाजसुधारक सावरकर हे वृत्तीने कवी होते. सागरा प्राण तळमळला ही कविता त्यांना एका तीव्र भाववेगाच्या प्रसंगी सुचली. सावरकरांची कविता ह्या नावाने त्यांची कविता संकलित करण्यात आली आहे. त्यातीलच जयोस्तुते ही कविता आज सादर करण्याचा प्रयत्न. भगवती त्वामहं यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे. गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली, गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली, स्वतंत्रते भगवती तूच जी विलसत से लाली. तू सूर्याचे तेज उदयीचे गांभीर्य ही तुची, स्वतंत्रते भगवती अन्यथा ग्रहण नष्टतेची. वंदे त्वामहं यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे. जयोस्तु ते जयोस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. महन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे. हे अधमरक्तरञ्जिते सुजनपूजिते, हे अधमरक्तरञ्जिते सुजनपूजिते, श्री स्वतंत्रते स्वतंत्रते श्री स्वतंत्रते स्वतंत्रते श्री स्वतंत्रते.
तुझसाठी मरण ते जनन, तुझ वीण जनन ते मरण. तुझ सकल चराचर शरण, चराचर शरण. श्री स्वतंत्रते स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते. जयोस्तु ते, जयोस्तु ते श्री महामंगले शिवास्पदे शुभदे. धन्यवाद.